सर्वांचे आभार. वाणीश्री फिल्म प्रोडक्शन्स बेळगाव, आपण बेळगाववरून सुरुवात केली मूवी बनवायचं म्हणून, काहीतरी वेगळं करायचं असं ह्या विचारानं पुढं आलो. मग आपली टीम जमली, सर्वांशी चर्चा झाली. त्यानंतर आपले अध्यक्ष अखिल भारतीय मराठी याचे श्री मेघराज राजे भोसले यांना भेटले. मग त्याच्यानंतर आपल्याला काहीतरी वेगळं करायचं आहे, स्टोरी करायची आहे. मग आपल्याला संजय टुबे सरांना भेट घालून दिले सरांनी. मग तिथून आपली सुरुवात झाली. मग प्रियदर्शन सर स्टोरीसाठी आपल्याला काम करायला बेळगावला आले भेटायला. त्याप्रमाणे इथपर्यंत पुढं गेलो, परत दिग्दर्शक सर भेटले, असं करून इथपर्यंत प्रवास आला.
First of all thank you सगळ्यांना. तुम्ही इथे सगळेजण आलाच हेच आमच्यासाठी आशीर्वाद आहे. आणि मी फर्स्ट माझ्या परिवाराला thank you म्हणते की ह्या फिल्ममध्ये मला अपॉर्च्युनिटी दिली की हां तू कर, काहीतरी करून दाखव. आणि तसंच मला आमोद सर भेटले. आम्ही चर्चेतून म्हटलं आता आपण काहीतरी म्हणजे एक मूवी रिलीज करूया, काहीतरी करूया. मग त्या निमित्ताने आम्ही मेघराज सरांना भेटलो आणि पूर्ण मोठी टीम आम्हाला छान टीम दिली आम्हाला. आणि दिग्दर्शक योगेश सर, आपले लेखक प्रियदर्शन जाधव सर यांनी आम्हाला खूप छान प्रतिसाद दिला, खूप कोऑपरेट केले. आणि हे सगळे आपले मस्त छान ब्युटिफुल अँड हँडसम बॉईज आम्हाला भेटले.
कलाकार मंडळी.
त्यांचं खूप कौतुक आहे. त्यांनी खूप छान आम्हाला इतकं छान घडवून आणले सगळं. त्यांच्यासाठी खूप जोरदार टाळ्या एकदा सगळ्यांच्याकडून. आणि असं मला खूप सांगायचं आहे, भरभरून आले सांगायचं, कारण ही आमची फर्स्ट मूवी आहे ना, आणि आम्ही थोडं कर्नाटक रिलेटेड आहे. माझं मदर टंग ॲक्च्युली कन्नडा आहे, तरी मी धाडस करते तुमच्यासमोर मराठी बोलण्याचा. तरी <laughs> ओके, thank you.